शिरपूर शहरालगत असलेल्या शिंगावे शिवारातील जान्हवी पार्कमध्ये धाडशी घरफोडी, सोन्या चांदीचे दागिन्यांसह अज्ञातांनी केली दुचाकी लंपास. शिरपूर शहरालगत असलेल्या शिंगावे शिवारातील जान्हवी पार्कमध्ये धाडशी घरफोडीचा धक्कादायक प्रकार 31 मार्च रोजी सकाळी 8 वाजच्या सुमारास उघडकीस आला आहे. बाहेरगावी गेलेल्या कुटुंबांच्या बंद घरात अज्ञात चोरट्यांनी घुसखोरी करून लाखो रुपये किमतीच्या मुद्देमालावर डल्ला मारला. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात नवनियुक्त अधिकाऱ्यांकडे चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सदर घरफोडी दिलीप पावरा यांच्या बंद घरात झाली आहे. पावरा हे गुढीपाडवा सणानिमित्ताने आपल्या कुटुंबासोबत मूळ गावी कोळीद येथे गेले होते. त्यांनी घराला व दुचाकीला कुलूप लावले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घरात प्रवेश करून चोरी केली. या घरफोडीत अज्ञात चोरट्यांनी 3.5 ग्रॅम व 4.5 ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या माळा, 2 ग्रॅम वजनाच्या मुलीच्या कानातील सोन्याच्या रिंगा व एक चांदीचे ब्रेसलेट आणि घराबाहेर उभी केलेली ड्रीम योगा मोटरसायकल केवळ काही तासातच लंपास केली. एकूण चोरीचा मुद्देमाल लाखोंमध्ये आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी घरफोडीच्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू केली आहे. या धाडसी घरफोडीने कॉलनी परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे गंभीरतेने लक्ष देण्याची अपेक्षा व्यक्त करीत वेळीच या प्रकारांना आळा घालावा अशी मागणी केली जात आहे. दिलीप पावरा हे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या नरडाणा सबस्टेशनमध्ये वायरमन म्हणून कार्यरत आहेत.